नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी लागणाऱ्या डिशेस बघतोय. त्यामध्ये सगळ्यात सगळ्यांना आवडणारी डिश म्हणजे फ्राईड चिकन. तर ते त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते आता आपण बघूया. फ्राईड चिकन करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक अंडं लागणार आहे, मैदा लागणार आहे, तळण्यासाठी तेल लागणार आहे. आता ह्या चिकनला मॅरिनेशन करण्यासाठी आपल्याला आलं लागणार आहे, लसूण लागणार आहे, मिरी लागणार आहे, व्हेनिगर लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला डार्क सोया सॉस लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. चिकनला मॅरिनेशन करण्यासाठी आपण असे काप मारून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये सगळं चिकन घ्यायचं आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामध्ये डार्क सोया सॉस, आलं, लसूण, व्हेनिगर, मिरीपूड आणि लाल तिखट घालायचं आहे. हे मी बॅडगी मिरचीचं तिखट वापरते, त्यामुळे थोडंसं जास्त घालते. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्यामध्ये एक अंडं फोडून घालायचं आहे आणि सगळं हाताने मिक्स करून हे कमीत कमी पाच ते सहा तास ठेवायचं आहे. पाच ते सहा तासानंतर आपलं हे चिकन छान मुरलेलं आहे. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एका प्लेटमध्ये मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये किंचित मीठ घालणार आहे चवीपुरतं आणि फ्राय करून घेणार आहे. तर पुढची कृती आपण करायला घेऊया. आपण मैद्यामध्ये असं चिकन छान घोळवून घ्यायचं आहे आणि मग फ्राय करायला टाकायचं आहे. गॅसची फ्लेम फ्राय करताना मोठी ठेवायची आणि नंतर बारीक करायची. असे आपले मस्त क्रिस्पी चिकन तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया.